राष्ट्रीय झंडे को सलामी दो. एक, दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की 79व्या स्वातंत्र्य दिनाचा
जय. विजय असो.
परेड विश्राम. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर जयश्री निमाणे मॅडम आपल्याला संबोधन करतील.
सर्वांना 39व्या प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. या प्रसंगी उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण भारताचा 39वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहानं साजरा करीत आहोत. आज आपल्या देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये संमिश्र भावना आहे. आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प विविध घोषणा करून सर्व जगालाच अस्थिर करीत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग सर्वच हवालदिल झालेले आहेत. परंतु अमेरिकेच्या न्यायालयानं सुद्धा असं जाहीर केलेलं आहे की हे सर्व नियमाविरुद्ध आहे. ज्या 1977च्या टेरिफ कायद्याचा ट्रम्प हे आधार घेतात, त्यामध्ये टेरिफ ह्या शब्दाचा अर्थसुद्धा नाही किंवा त्याचा उल्लेखसुद्धा केलेला नाही. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये दुसऱ्याही अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. आजपासून बरोबर 11 दिवसापूर्वी 5 ऑगस्ट 2025 रोजी हिमालयाच्या पायथ्याशी असलेलं संपूर्ण गाव वाहून गेलं. तेथे जसं जसं पृथ्वीचं तापमान वाढत आहे, त्याप्रमाणे हिमनद्या वितळत आहे आणि तिथे हिमालयावर तळी साचत आहे. आणि या तळ्यांना जेव्हा पाऊस येतो, त्यावेळेस या तळ्यांना भगदाड पडतं आणि त्याबरोबर